संभाजी महाराज कसे पकडले गेले नेमके काय घडले होते आणि कसे गद्दारांनी जर का मुघल सैन्याला मदत केली नसती तर आपले छत्रपती संभाजी महाराज कधीही त्या मुघलांच्या हाती सापडले नसते आपलीच माणसे गद्दार होती म्हणून संभाजी महाराजांना चाळीस दिवस अतोनात हाल सहन करावे लागले तरीही ते त्या मुघली सैन्यापुढे वाकले नाहीत तर राजे कसे पकडले गेले याविषयी थोडीशी माहिती छत्रपती संभाजी महाराज पन्हाळगळावरती आले होते हाच तो पन्हाळा ज्याच्याशी राजांच्या आठवणी जखडल्या होत्या इथेच आबासाहेबांची म्हणजेच छत्रपती शिवरायांची आणि शंभूराजांची शेवटची भेट झाली होती शिवपिंडीचे दर्शन करून बालेकिल्ल्याच्या सद्रेवर आलेल्या शंभूराजांच्या मनामध्ये विचारांचं काहूर माजलेलं होतं सज्जा कोटीच्या किल्ल्यावरनं दिसणारा कोल्हापूर आणि ज्योतिबाचा परिसर बघताना संभाजीराजांनी मालोजीबाबा घोरपडेंना विचारलं कोल्हापुरात मोगलांची हालचाल काय चालू आहे तेव्हा मालोजीबाबा शंभूराजांना सांगू लागले विजापूर पडल्यावर गोवळकोंड्याच्या मुगबरखानाचा किताब देऊन नामजात केलेला आहे बादशहानं तो आपल्या पन्हाळ्यावरती डोळा ठेवून आहे कोल्हापुरात असलेल्या मुकबरखानाच्या याच तळावरती संभाजी महाराजांना कैद करण्याची गुप्त योजना आखली जात होती पण याची संभाजी महाराजांना जराशीही कल्पना नव्हती आता हळूहळू दिवस ढळू लागला होता आणि सायंकाळ होऊ लागली होती संध्याकाळचा प्रहर सुरू होताच पन्हाळगडाचे दरवाजे हळूहळू आता बंद होऊ लागले होते गडाच्या पायथ्याशी असलेल्या झोपड्यांमध्ये आता दिवे पेटू लागले होते ते सर्वत्र अंधार पडलेलं पण सुंदर दिसणारं असं वातावरण पाहून महाराज आता मागे वळू लागले होते इतक्यात पायऱ्या झपाझप चढत एक तरुण मावळा वर आला राजे गनिमाले राजे गनिमाले आपल्या रायगडाला वेढा पडला आहे आपल्याला धावून लागलेला दम थांबवत आलेल्या संकटाची माहिती देत तो मावळा महाराजांना सांगत होता अचानक राजांच्या मनामध्ये विचारांचं काहूर सुरू झालं येसुबाई बाळराजे चांगोजी जोत्याजी पूर्ण रायगडच राजांच्या डोळ्याभोवती उभा राहिला अगदी क्षणाचाही विलंब न करता राजे झपाझप जप। झप उतरू लागले अगदी काहीच वेळात फौज सिद्ध झाली त्या फौजेला राजानं रायगडाच्या रोखानं जाण्यास सांगितले काही निवडक मावळ्यांना सोबत घेऊन शंभूराजे पन्हाळगडावरनं रायगडाच्या दिशेला जायला निघाले पन्हाळ्यापासून बत्तीस शिराळा वाई महाड मार्गावरती औरंग्याच्या फौजा होत्या संगमेश्वर शिवाय दुसरी कोणतीच वाट नव्हती जी रायगड जवळ करायला होती संभाजी महाराज कवी कलश तसेच इतर निवडक मावळ्यांसोबत संगमेश्वराच्या दिशेनं महाराज निघाले घोडा धावत होता पण राजांच्या मनामध्ये मात्र विचारांचं काहूर धावत होतं संभाजीराजांच्या सोबतीने चालणाऱ्या कविकलशला आणि मागे धावणाऱ्या मावळ्यांना ही कल्पना नव्हती रात्रभर कोल्हापूरच्या तळावर असणाऱ्या मुकरबखानाला छत्रपती कुठे आहेत त्यांच्यासोबत किती मावळे आहेत याची सर्वच खडानखडा माहिती अगोदरच मिळालेली होती आपल्या निवडक मावळ्यांसोबत संभाजी महाराज संगमेश्वरला येऊन पोचले संगमेश्वरला त्यांनी सरदेसाईंच्या वाड्यामध्ये मुक्काम केला संभाजी महाराज संगमेश्वरमध्ये आहेत आणि त्यांच्यासोबत अगदीच निवडक मावळे आहेत ते रायगडावर पोचण्याआधी त्यांना कैद करण्याची ही आता चांगलीच संधी आहे ही माहिती मिळालेल्या मुकबरखानानं लगेचच संगमेश्वरच्या दिशेनं धावायला सुरुवात केली तोपर्यंत पन्हाळगडावरती मालोजीबाबा घोरपडे यांच्या कानावरती ही बातमी पडली पाच हजारांची फौज घेऊन मुकरब खान आणि त्याचा मुलगा शंभूराजांना कैद करण्यासाठी संगमेश्वरच्या दिशेनं जात आहे ही बातमी ऐकताच मालोजीबाबांच्या पायाखालची जणू मातीस सरकली त्यांच्या काळजात धस्स झालं काहीही झालं तरी आपल्या राजाला आपल्याला वाचवायलाच हवं म्हणून बाबा, आपला मुलगा संताजी घोरपडे आणि बहिर्जी घोरपडे यांना घेऊन शक्य तितक्या मावळ्यांसह संगमेश्वरच्या दिशेनं लगेचच आडवाटेनं जायला निघाले मुकबर खानाची फौज संगमेश्वरला पोचण्याच्या अगोदरच मालोजीबाबा घोरपडे संगमेश्वरमध्ये येऊन दाखल झाले होते बेफाम घोड्यांना पळवत मुकबर खान आणि त्याचा मुलगा संगमेश्वराच्या वेशीमध्ये घुसले आपल्या शंभूराजांच्या जीवाला धोका आहे ही बातमी घेऊन मालोजीबाबा शंभूराजांच्या दालनात पोचले राजांच्या समोर येऊन ते उभे राहिले राजे इथे एक क्षणही आत्ता थांबू नका हत्यार घ्या आणि बाहेर पडा असे ते शंभूराजांना सांगू लागले पाच हजार मुघलांची फौज आता संगमेश्वरमध्ये घुसली होती आपल्या राजापर्यंत ह्या मोगली सरदारांना काहीही झालं तरी पोचू द्यायचं नाही असं ठरवून मावळे त्या सैन्यावरती तुटून पडले त्यांनी आपल्या तलवारीनं त्या मुघलांच्या फौजेचे फडसे पाडायला सुरुवात केली आपल्या मराठी स्वराज्यासाठी मालोजीबाबा घोरपडे त्या मुघलांच्या सैन्याशी त्यांच्या सैन्यात घुसून झुंजत येत होते संभाजी महाराजांना त्या मोगलांच्या सैन्यापासून वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं लढणाऱ्या मालोजीबाबांनी शंभूराजांना नावडी नदीच्या दिशेनं जाण्यासाठी स्वतः मुघलांच्या सैन्याचा निकरानं सामना करण्याचे ठरवले पण दुर्दैवानं त्या मुघलांशी लढता लढता मालोजीबाबा घोडपडे छातीवर झालेल्या असंख्य वारांनी घायाळ होऊन जमिनीवरती कोसळले संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी मालोजीबाबा घोरपडे यांनी स्वतःचं बलिदान दिलं जागोजागी मावळे आणि मोगली सैन्याची लढाई सुरू होती जागोजागी तलवारींचा खनखनाट ऐकू येत होता संभाजी महाराज ही आपल्या हातातली तलवार सप्पा सप मोघल सैन्यांवरती फिरवत होते आता संभाजी महाराज आणि कविकलश नावडी नदीच्या जवळ आले होते पण पाठोपाठ ती मुकबरखानाची देखील वाऱ्याच्या वेगानं येत होती नावडी नदीच्या काठी पोहोचलेल्या संभाजी महाराजांच्या कानावरती मालोजी बाबा घोरपडे धारातीर्थी पडल्याची बातमी पोचली आता ही बातमी ऐकताच संभाजी राजांच्या हातातून तलवार खाली पडली पाठीमागून आलेल्या हसमातून आलेला एक वार हुसकवण्यासाठी झटकन राजांनी आपली मान कलती करताना राजांच्या डोक्यावरचा टोप उडाला राजांचा घोडा नदीपात्राच्या दिशेनं बेफाम उधळला पण पात्रात उतरावं तर संपूर्ण नदीकाठ नंग्या तलवारी घेतलेल्या त्या हशमांनी अगोदरच व्यापलेला होता घोडा फिरवलेल्या संभाजी महाराजांना संताजी आणि बहिर्जी घोरपडे सावलीसारखे आपल्या पाठीमागून येताना दिसले त्यांना पाहताच महाराज ओरडले इथे थांबू नका रायगड गाठा रायगड गाठा मिळेल ते मावळे गोळा करा आणि रायगडाला वाचवा निघा निघा इथे थांबू नका अगोदर रायगड गाठा का काळीज हेलावून गेलेले संताजी ओरडले काहीही झालं तरी आपल्या राजाला या गनिमांच्या तावडीमध्ये सापडू देणार नाही इतक्यात शंभूराजे म्हणाले तुम्हाला माता जगदंबेची आन आहे हा आमचा हुकूम आहे इथून निघा रायगडाकडे वळा आणि रायगडाला वाचवा रायगडाला वाचवा न राहून संताजी राजांना पुन्हा मुजरा करून पुन्हा रायगडाकडे वळले बहिर्जी ही त्यांच्या पाठोपाठ रायगडाकडे निघाले तेथे जागोजागी देह पडले होते संगमेश्वराच्या बाहेर जाण्याचे सर्व मार्ग आता गनिमांकडनं रोखले गेले होते आता एकच पर्याय समोर दिसत होता तो म्हणजे लढणे आणि लढणे सर्वत्र नुसता तलवारींचा आवाज घुमत होता तितक्यात कुठून तरी आलेला एक तीर कविकलशांच्या दंडामध्ये घुसला त्यामुळे कविकलश घोड्यावरून खाली कोसळले ते कोसळताना ओरडले राजन गिर गया, कलशाचे ते शब्द कानी पडताच आपल्यावर होणारे वार चुकवत राजे कविकलशाच्या जवळ आले शंभूराजांनी त्यांना खाली लावून आपल्या काखेत वर घेतले आणि लढता लढता मरू असे काव्यात्मक पद्धतीने सांगितले कविकलशानं हातामध्ये घुसलेला तो तीर कधीच काढून फेकलेला होता सर्वत्र रक्त रक्त झाले होते पण मुठीतली हत्यार मात्र त्यांनी सोडले नव्हते राजांच्या आजूबाजूला आता एवढं मोगल सैनिक झालं होतं की त्यातल्या अनेकांना तर आता हत्यार फिरवणंही शक्य नव्हतं संभाजी महाराजांच्या आजूबाजूला मोगली सैन्यांचा पूर्ण विळखाच पडला होता त्यांच्या जखमी अंगाभोवती आता कित्येक भाल्यांची टोकं आली होती इतक्यात त्या गर्दीतून मुक्बर खानाचा मुलगा पुढे आला तडपत्या नजरेनं शंभूराजे आपल्या तलवारीकडे पाहत होते इतक्यात त्यानं राजांना म्हटलं तलवार रख दो पण राजांनी क्षणभरही हालचाल केली नाही रग दो तलवार असं म्हणत तो मुकबरखानाचा मुलगा राजांची केसावळ हातात पकडून गदागदा हलवत म्हणाला त्यावेळी राजांनी आपली जळजळीत जड़ नजर त्या खानावरती टाकली ती नजर पाहून शंभूराजांच्या हातातली तलवार कधीही आपल्या मानेचा खात्मा करेल ही त्याला भीती वाटली तो दोन पावलं मागे हटला त्यानं फौजेला सांगितलं पहिले कैद करो फिर हत्यारलेलो आणि त्यानंतर लांबूनच दोरखंड फेकले गेले राजांना कैद केले गेले राजांच्या हातातले तलवार हिसकावून घेतली गेली मावळे आपल्या राजांना वाचवण्यासाठी लढता लढता कोसळले होते कवी कलश आणि संभाजीराजे मोगलांच्या कैदेत सापडले होते क्रमशः